का? कारण का इथं लिकेजच काम करत नाहीत कोण. पाणी येतोय, जातंय, इथनं परत रिटर्न पाणी सर्वांच्या घरात जातंय. हेच काम आहे.
अक्कलकोट रोडवरील राजीव नगर, हिसानगर, शिवानंद नगर येथे गेले एक महिने झाले पाणी पिण्याचे पाईप लिकेज होऊन पाणी वाया तर जातोच, पण रस्त्यावर पाणी साचल्याने कित्येक जण पाय घसरून पडत आहेत. तरी झोन अधिकाऱ्यांना वारंवार सांगून सुद्धा कोणी लक्ष घालत नाही. सोलापूर स्मार्ट सिटी आहे असे म्हटले जाते, परंतु या स्मार्ट सिटीचे नगर कधी सुधारणार? या नगराकडे कोणी लक्ष देतील का नाही, हा प्रश्न तेथील नागरिकांना पडले आहे. तक्रार तर नेहमी किती करावे, केले तरी थोडी रिपेअर केली जाते, थोडी नाही, परत लिकेज तर होतोच. याचा रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्यांना खूप त्रास होत आहे.
कसं झालं, यायला येत नाही, जायला येत नाही, कसं जाणार? एवढं पाणी, प्रत्येकदा पाणी आल्यावर एवढं पाणी चाललंय, पाण्याकडे कोण लक्ष देत नाही, नळाकडं येणार जाणार कसा?
घाण घाण गढूळ पाणी येत आहे, तसलंच गटरीत पाणी पियाचं.
घाण घाण पाणी, गटरचं पाणी झालंय, तसं पिऊन आमचं पोरं आजारी पडू लागल्यात. यायचं जायचं शाळेत म्हणून.
जायचं यायचं कसं करायचं? का रोड बंद करू दे?
मग तुम्ही कोणाला सांगितलं वय, तक्रार केलं का?
कुणाला करा मा 17 तक्रार करता येते तर जातेत बघते तर का डोळे झाकून जाते तर
आम्ही तक्रार केला मी. आता परमिता शिंदे आली. हा ताई, हा
हनसटे साहेबाला केला होता की मी.
हां.
सगळेजण डोळे झाकून जाते, डोळे झाकून येते.
ताई म्हणल्यात महिन्यात आम्ही, महिना 2 महिन्यात आम्ही रोड करतो. आता तर सांगून 6 महिना झालं.
इलेक्शनच्या टायमाला सर्वजण येतात जवळजवळ. इलेक्शनच्या टायमाला भीक मागायला येतात
6 महिने का वर्ष होत आलं.
हा
आणि आम्ही रोज त्यांच्या घरी जावं लागतं भीक मागायला, रोड बनवा म्हणून. रोड बनवा, लेकरं बाळा येते, पडायला लागले ती धडक धडक जाते.
लेकरं बाळा पडते तर म्हातारे कोतारे पडते तर
इलेक्शनच्या टायमाला येते, आम्हाला वोट घाला बघ का, पाया पडायला येते, आम्हालाच वोट घाला, अजून कुणाला घालू नका. आणि वोट त्यांना घातलं तर काय करते ती, नंतर या, पुन्हा या, अर्ज करून जावा, उद्या करताव की मग करताव की, 2 दिवसात येते, काम चालू आहे.
हे सांगते तर
हा वोट घालायला हो, वोट घाला की हो, तेव्हा मान झोकवतात आमच्या समोर. आणि हे करायचं कोण?
आणि तेव्हा की गोडी किती असते आणि तोंडात.
तेव्हा तोंडामध्ये साखर आणि डोक्यावरती बरफ ठेवून बोलते, तेव्हा गरज असते आमची पब्लिकची जिंकायला त्यांना,
हा टॅक्स भरून घेते तर टॅक्स एक रुपये सोडत नाही तर.
त्यांना जिंकायला पैसे देऊन अजून आम्हाला पैसे देऊन वोट घाला म्हणते.
हा आमच्या घरला पाहुणे येईना तर कोण पाहुणे नाही राहिलं नाही.
हे करायचं कोण तुम्ही? हे रोडचं पहिलं काढा.
असं रोड आहे का काय आहे?
हो, हे रोडचं काढा पहिला.
अजून खेडेगाव चांगलं की म्हणते तर खेडेगावपेक्षा निपित्र झालंय म्हणते.
हे रोडचं काढा. आमचे लेकरं बाळ येते, आम्हाला ड्युटीला जावं लागतं, पडलं बिडलं काय झालं तर त्याचं जिम्मेदार कोण? सरकार आहे का?
पहिला पाण्याचा.
हा.
राजीव नगर मिलच्या पाठीमागचा रोड नीट करा.
कशासाठी?
गेले कित्येक दिवस झाले पाणी यायचं चालू आहे.
काय पडते ती माणसं, लेकरं पडते ती, चिखल चिखल झालाय, पाणी आहे सारखं.
पाणी पण येतंय, पण पाणी असं येतंय की गटरेचंच पाणी, हेच पाणी आम्हाला रिटर्न येतंय का?
मग काय तर
कारण काही तर लिकेजच काम करत नाहीत कोण. पाणी येतोय, जातंय, इथनं परत रिटर्न पाणी सर्वांच्या घरात जातंय.
सगळ्या चिखलच होत आहे इथं.
हेच काम आहे.
मग तुम्ही कोणाला तक्रार केले का नाही?
तक्रार केलं, सर्वांना व्हिडिओ पाठवलं, ग्रुपवरती सांगितलं, सर्वांना प्रत्येक गोष्टीवर सांगितलं.
दुर्लक्ष करते
सर्व हा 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 करू करू करू, का रस्ता बी करणार नाही आणि हे गटरीचं पाणी पण जाणार नाही असं झालंय. नळाचं कमी, यात गटरीचं पाणी जास्त.
साहेब. किती जण पाय तुटून घेते तिथं पडून, आम्ही उचललाय, रिक्षा आमचे खराब होते, तर कोणी काय तक्रार देऊन काय काही काम होत नाही, दुर्लक्ष करतात. आमच्या घरला पाहुणे सुद्धा यायला तयार नाहीत इथं गल्लीमध्ये.
मग काय तर.
कसं करायचं, असला रस्ता झालाय.
ती आता कित्येक लोक पडले, स्लिप होतात, कारण काय कॉलेजचे पोरं येतात, पोरी येतात, स्लिप होऊन पडलं ना आम्हाला समोर जाऊन इथं उचलावं लागतं. आणि बोललं तर त्याने म्हणते तर काय हो तुमचा रस्ता हेच आहे. आणि जर आपण फोन लावला इकडं कुठं तर नगरसेवकला ह्यांना त्यांना, त्याने काय म्हणतात, हा हा बघू बघू, तेवढंच बोलतात, झालं. हे प्रश्न इथंच राहत आहे, मुद्दा पण इथंच राहत आहे, पुढचं कोणीच काय बोलत नाही.
म्हणजे याला कोण वाली आहे का नाही असं प्रश्न पडायला लागलाय.
वाली तर नाहीच नाही असल्यासारखं झालंय. कोण विचारलं तर म्हणतात हे राजूनगर आमच्या एरियामध्ये नाही आहे, तिकडनं विचारलं तर त्यांच्या एरियामध्ये नाही आहे. दोघा जण समोर समोर येत नाही आणि हे बोलतच नाही.
बरोबर आहे, असंच बोलायला.